विक्रमगड तालुक्यात भारताचा मार्क्सवादी लेनिनवादी पक्ष बालबावट्याचा तहसीलदार कार्यालयावर धडक मोर्चा. दहा अकरा दोन हजार पंचवीस रोजी विक्रमगड तालुक्यातील कष्टकरी समाज घटकांच्या अत्यंत जिव्हाळ्याच्या आणि ज्वलंत प्रश्नावर भारताचा मार्क्सवादी लेनिनवादी पक्ष बालबावटा माननीय सेक्रेटरी काशीनाथ कोको कोकेरा, सह सेक्रेटरी प्रकाश भोये, सदस्य बंदेस वरठा, सदस्य मिल्का वरठा, सदस्य रमेश धिंडा तसेच इतर कार्यकर्ते यांच्या नेतृत्वानं विक्रमगड तहसीलदार कार्यालयावर धडक मोर्चा. या मोर्चामध्ये महिला, पुरुष तसेच ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मोर्चातील प्रमुख मागण्या: पडत्या पावसामुळे शेतीमालाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्याचे पंचनामे करून ओला दुष्काळ तात्काळ जाहीर करण्यात यावा. शेतकऱ्यांच्या हेक्टरी किमान पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई देण्यात यावी. आदिवासी पाड्यांमध्ये तात्काळ वीज कनेक्शन जोडून पूर्ण वीज पुरवठा सुरू करावा. जलजीवन मिशन योजनेतील भ्रष्टाचारी सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई करावी. गावपाड्यातील रस्त्यांतील तातडीने दुरुस्ती करून वाहतूक सुरळीत करावी. रास्तधान्य दुकानधारकांची मनमानी तात्काळ थांबवावी आणि शिस्तभंग कारवाई करावी. गवत पाव पावलीला योग्य बाजारभाव निश्चित करून शेतकऱ्यांचे हित जपावे. विक्रमगड तालुक्यातील आरोग्य व्यवस्था सुधारणा करावी. हमीभावाने भात खरेदी करताना सातबारा धारक व वनपट्टे धारक यांमध्ये भेदभाव करू नये. या मागण्या मोर्चामध्ये केल्या आहे. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी जितेंद्र माढा, विक्रमगड.